नमस्कार मित्रांनो, spartan pradip YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, खूप दिवसानंतर तुमच्यासाठी मित्रांनो <clears throat> तुमच्यासाठी अल्पसंख्याक शाळेत जाहिरात घेऊन आले मित्रांनो. बघू शकता, संस्था आहे बघा, अंजुमन फरोगे तालीम नसिराबाद, बघा तालुका जिल्हा जळगाव या संचलित अल्पसंख्याक शाळा आहे मित्रांनो. बघा, अल्पसंख्याक जसं KST Urdu high school Nasirabad अल्पसंख्याक संचलित चालू असलेल्या 100% अनुदानित माध्यमिक शाळांमध्ये सेवामुक्तीमुळे रिक्त व इतर कारणामुळे झालेल्या पदासाठी शिक्षक व शिक्षकेतर सेवक पद भरायचे आहेत. तसेच 2012ची विनाअनुदानित नैसर्गिक वाढीव तुकडीवर उपशिक्षक पदे भरायची आहेत. तरी अर्हता प्राप्त उमेदवारांनी मुलाखतीसाठी दिनांक बघा 29/9/2025 रोजी रविवारी तुम्हाला ठीक सकाळी 10 वाजता खालील ठिकाणी उपस्थित राहायचे मित्रांनो. बघा, या ठिकाणी ठिकाण दिले KST Urdu high school Nasirabad, तालुका जळगाव, जिल्हा जळगावची मित्रांनो. बघा, जळगावची जाहिरात आहे मित्रांनो, अल्पसंख्याक दर्जा प्राप्त शाळा आहे मित्रांनो. तर एकदम चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो, शिक्षण सेवकाचं पद आहे बघा, BA B.Ed लागतं मित्रांनो. BA B.Ed जर तुमची पात्रता असेल मित्रांनो, या ठिकाणी तुमचे सब्जेक्ट बघू शकता मित्रांनो. उर्दू किंवा भूगोल किंवा सामाजिकशास्त्र किंवा इतर विषय जर असेल तर नक्कीच त्या ठिकाणी तुम्ही मुलाखत द्या मित्रांनो. पदाची संख्या 1 आहे आणि संवर्ग खुल्या वर्गासाठी मित्रांनो, म्हणजे कोणत्याही कॅटेगरीचा असला तरी तुम्ही त्या ठिकाणी मुलाखत देऊ शकता मित्रांनो. बघा, शहरामध्ये तुम्हाला अनुदानित असं पद आहे मित्रांनो. त्यानंतर शिक्षण सेवकाचं पद आहे बघा, BA B.Ed किंवा BPEd आहे मित्रांनो. याच्यामध्ये सुद्धा सब्जेक्ट तेच आहे मित्रांनो, उर्दू किंवा भूगोल किंवा सामाजिकशास्त्र किंवा इतर विषय. पदाची संख्या 1 आहे, खुल्या वर्गासाठी जागा अनुदानित प्रकार आहे मित्रांनो. तर शिक्षण सेवकाचं पद आहे मित्रांनो. बघा, BA B.Ed इंग्रजी व इतर विषय खुल्या वर्गासाठी जागा आहे मित्रांनो. बघू शकता, एकच जागा आहे, अनुदानित प्रकार आहे. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, शिक्षण सेवकाचं पद आहे मित्रांनो, BSc B.Ed लागतं मित्रांनो, गणित ग्रुप ए किंवा विज्ञान ग्रुप बी. पदाची संख्या 1 आहे, खुल्या वर्गासाठी जागा आहे मित्रांनो आणि अनुदानित प्रकार आहे. त्यानंतर लिपिकाचं पद आहे बघा मित्रांनो, लिपिक सेवक यासाठी BA किंवा BSc किंवा BCom कोणत्याही याचा चालतात मित्रांनो, फक्त पदवीधर पाहिजे मित्रांनो. संगणकाचा अनुभव असणे गरजेचं आहे मित्रांनो. पदाची संख्या 1 आहे, खुल्या वर्गाची जागा आहे, अनुदानित असा प्रकार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, प्रयोगशाळा सहाय्यक लॅब असिस्टंटसुद्धा मित्रांनो बघा, यासाठी तुम्हाला BSc किंवा HSC science पाहिजे मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला कोणत्याच प्रकारचा अनुभव सांगितला नाही. बघा, पदाची संख्या 1 आहे, खुल्या वर्गासाठी मित्रांनो, अनुदानित प्रकार आहे मित्रांनो. बघू शकता, शिक्षण सेवकाचं पद आहे मित्रांनो. बघा, BSc B.Ed गणित ग्रुप ए किंवा विज्ञान ग्रुप बी असे एक जागा आहे, खुल्या वर्गासाठी जागा आहे बघा मित्रांनो. बघा, आणि विना अनुदानितवर आहे मित्रांनो. बघा, एकच पद आहे विना अनुदानितवर, बाकी सगळे अनुदानित आहे मित्रांनो. त्यानंतर जाहिरात बघू शकता मित्रांनो, पुरेपूर ज्यांच्याकडे असे तुमचे जर सब्जेक्ट वगैरे असेल मित्रांनो तर नक्की त्या ठिकाणी तुम्ही जाऊन मुलाखत देऊ शकता मित्रांनो. मुलाखत 28 तारखेला आहे मित्रांनो. बघा, या ठिकाणी एक टीप आहे मित्रांनो. तर बघा, अनुभवी व उर्दू भाषा जाणणाऱ्या उमेदवारास प्राधान्य देण्यात जाईल. बघा मित्रांनो, जर तुमच्याकडे अनुभव असेल किंवा उर्दू भाषा जाणणाऱ्या उमेदवारास हे प्राधान्य राहील. गरज व पात्रताधारक उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीकरिता येताना अर्ज व मूळ कागदपत्रासह स्वखर्चाने उपस्थित राहायचं मित्रांनो. बघा, जर गरजूधारक असेल मित्रांनो तर नक्कीच त्या ठिकाणी तुम्ही मुलाखतीसाठी जा मित्रांनो. तुमचा अर्ज आणि मूळ कागदपत्र सोबत घेऊन जायचं मित्रांनो. या ठिकाणी ॲड्रेससुद्धा दिलेला आहे, ॲड्रेस तुम्ही नोट करू शकता मित्रांनो. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे मित्रांनो, बघा, निंबोल परिसर प्रसारक मंडळ भाषिक अल्पसंख्याक मित्रांनो, हे सुद्धा निंबोल तालुका रावेर जिल्हा जळगावची मित्रांनो संचलित लवी पाटील माध्यमिक बघा विद्यालय निंबोल तालुका रावेर जिल्हा सॉरी रावेर जिल्हा जळगावची मित्रांनो. या भाषिक अल्पसंख्याक विद्यालयात रिक्त कनिष्ठ लिपिक लिपिक सेवक हे पद भरायचे मित्रांनो. बघा, या ठिकाणी माननीय श्री तर मुख्य शिक्षणाधिकारी यांचीसुद्धा परवानगी सहित या ठिकाणी हे पद भरायचे मित्रांनो. या ठिकाणी बघू शकता, कनिष्ठ लिपिक लिपिक सेवकाचं पद आहे मित्रांनो. 12वी पास फक्त MSIT लागते मित्रांनो. पदाची संख्या 1 आहे आणि खुल्या वर्गासाठी जागा आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, नक्कीच त्या ठिकाणी तुम्ही मुलाखत देऊ शकता मित्रांनो. बघा, या ठिकाणी गरजू पात्र धारक उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीसाठी सर्व शैक्षणिक अर्हता मूळ प्रमाणपत्रासह तुम्हाला 27/9/2025 वार शनिवारी रोजी सकाळी तुम्हाला 9 वाजता तुम्हाला ठीक बघा ल. V. Patil माध्यमिक विद्यालय निंबोल तालुका रावेर येथे स्वखर्चाने उपस्थित राहायचं मित्रांनो. बघा मित्रांनो, अल्पसंख्याक दर्जा प्राप्त शाळा आहे, कनिष्ठ लिपिकाचं पद आहे मित्रांनो. जर 12वी पास असाल तुम्ही मित्रांनो, तुमच्याकडे जर MSIT असेल तर नक्की त्या ठिकाणी मुलाखत द्या मित्रांनो. त्याच्यानंतर बघा, नेक्स्ट जाहिरात आहे मित्रांनो, आयेशा बेगम उर्दू हायस्कूल बघा शिरूर तालुका शिरूर जिल्हा पुण्याची मित्रांनो. बघा, अवामी तालिमी बघा मरकज शिरूर संचालित आयेशा बेगम उर्दू हायस्कूल बघा शिरूर तालुका शिरूर जिल्हा पुणे या ठिकाणी अल्पसंख्याक उर्दू माध्यमाचे 100% अशी अनुदानित शाळा आहे मित्रांनो. 9वी ते 10वीसाठी खालील काही पदे भरसे बघू शकता मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला शिक्षण सेवकाचे पद दिलेले आहे बघू शकता. तर शिक्षण सेवकाचं पद या ठिकाणी BA किंवा MA B.Ed लागतं मित्रांनो. इंग्रजी किंवा भूगोल सब्जेक्ट आहे मित्रांनो या ठिकाणी दिलेलं आहे बघू शकता. पदसंख्या 1 आहे. त्यांचं शिक्षण सेवक नेक्स्ट BSc किंवा MSc B.Ed लागतं मित्रांनो. विषय विज्ञानासाठी मित्रांनो पदसंख्या 1 आहे. त्यानंतर कनिष्ठ लिपिक लागतं मित्रांनो बघू शकता. पदवीधर किंवा तत्सम म्हणजे पदवीधर कोणतीही पदवी असली तरी चालते मित्रांनो, पण तुम्हाला MSIT plus संगणकाचे ज्ञान आवश्यक आहे मित्रांनो. पदाची संख्या 1 आहे. बघा, तरी व इच्छुक उमेदवारांनी प्रत्यक्ष बघा परीक्षा व मुलाखतीसाठी विद्यालयात दिनांक तुम्हाला 29/9/2025 रोजी ठीक तुम्हाला 11 वाजता अर्ज तसेच शैक्षणिक व व्यावसायिक पात्रतेसह मूळ प्रमाणपत्रासह व झेरॉक्स प्रतीसह स्वखर्चाने हजर राहायचं मित्रांनो. वरील सर्व रिक्त पदे माननीय शिक्षण अधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद पुणे यांच्या मान्यतेनुसार अधीन राहून भरण्यात येणार आहे मित्रांनो, लक्षात असू द्या.
परवानगी पत्रसुद्धा घेतलेलं या ठिकाणी तुम्हाला बघू शकता मित्रांनो. मुलाखतीचे ठिकाणसुद्धा दिले, आयशा बेगम उर्दू हायस्कूल बघा, सोनारआळी, इस्लामपुरा, शिरूर तालुका, शिरूर, जिल्हा पुणे. इथं पिन नंबरसुद्धा देईल तुम्हाला 412210. नक्कीच मित्रांनो, तुमच्याकडे जर ही पात्रता असेल तर त्या ठिकाणी तुम्ही जाऊन मुलाखत देऊ शकता मित्रांनो. एक चांगली अपॉर्च्युनिटी, 100% अनुदानित शाळा आहे मित्रांनो. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, या ठिकाणी नितीन शिक्षण संस्था, नवेगाव बांध बघा, तालुका अर्जुनी किंवा मोर बघा, जिल्हा गोंदियाची मित्रांनो, धार्मिक अल्पसंख्याक दर्जा प्राप्त शाळा आहे मित्रांनो. 100% अनुदानित शाळा आहे मित्रांनो. बघा, या ठिकाणी तुम्हाला शाळेचं नावसुद्धा दिले, अमित पूर्व प्राथमिक, सॉरी, अमित पूर्व माध्यमिक शाळा बघा, गर्राटोला, तालुका देवरी, जिल्हा गोंदिया. माध्यम मराठी, पहिली ते पाचवीसाठी खुल्या वर्गासाठी जागा आहे मित्रांनो. SSC D.Ed आणि त्यात विथ मग तुम्हाला TET किंवा CET तुम्हाला पास पाहिजे मित्रांनो, दोन्हीपैकी एक. त्यानंतर बघा, शिक्षण सेवकाचं पद हे प्राथमिक पूर्वकालीन पूर्णकालीन. त्यानंतर बघा, पदाची संख्या 1 हे, मानधन तुमचं 16,000 राहील शिक्षण सेवक असल्यामुळं. आणि पद रिक्त होण्याचं कारणसुद्धा या ठिकाणी दिले, सेवानिवृत्तीमुळे पद रिक्त आहे मित्रांनो. आणि आरक्षण नाही मित्रांनो, कारण की अल्पसंख्याक दर्जा प्राप्त असल्यामुळं आरक्षण लागू नाही या ठिकाणी. तरी पण मित्रांनो, तुमच्याकडे जर पात्रता असेल, तुम्ही जर SSC D.Ed वगैरे असेल, TETचा पेपर जर तुम्ही पहिला पास असेल, CTET किंवा TET जर दोन्हीपैकी एक पास असेल मित्रांनो, नक्कीच त्या ठिकाणी तुम्ही मुलाखत द्या मित्रांनो. कारण की मित्रांनो, बघू शकता इथं इच्छुक उमेदवारांनी 5/10/2025ला रविवारी तुम्हाला ठीक 12 ते 3 वाजेपर्यंत मूळ कागदपत्रासह तुम्हाला नितीन शिक्षण संस्था, नवेगाव बांध, कोऑप बँकेजवळ येथे प्रत्यक्ष मुलाखतीसाठी स्वखर्चाने उपस्थित राहायचं मित्रांनो. या ठिकाणी बघा, मोबाईल नंबरसुद्धा दिलेले, तुम्ही कॉन्टॅक्टसुद्धा करू शकता मित्रांनो. तर बघा मित्रांनो, एक चांगली अपॉर्च्युनिटी, नक्कीच त्या ठिकाणी तुम्ही जाऊन मुलाखत देऊ शकता मित्रांनो. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, या ठिकाणी बघा, अनिल जिंदाल वर्ल्ड स्कूल, जालना मित्रांनो. बघा, या ठिकाणी CBSE संलग्न अशी शाळा आहे मित्रांनो. सर्वांगीण शिक्षणासाठी प्रसिद्ध संस्था. खालील पदासाठी काही अर्ज मागवण्यात येते बघू शकता. हिंदी विषय शिक्षक उच्च माध्यमिक, पात्रता हिंदी विषयात तुम्हाला B.Ed किंवा M.Ed लागेल मित्रांनो. अनुभव, उच्च माध्यमिक स्तरावर हिंदी अध्यापनाचा सिद्ध अनुभव प्रसिद्ध प्राधान्य राहील मित्रांनो. CBSE अभ्यासक्रम व अध्यापन पद्धतीची ओळख असलेल्यांना सुद्धा प्राधान्य राहील मित्रांनो. तर इच्छुक उमेदवारांनी खालील क्रमांकावर तुम्ही फोन लावू शकता किंवा संपर्क साधू शकता. या ठिकाणी बघा, आपला अद्ययावत बायोडेटा प्रत्यक्ष शाळेत किंवा ईमेलद्वारे सुद्धा तुम्ही पाठवू शकता. या ठिकाणी ईमेल IDसुद्धा दिलेला आहे मित्रांनो. नक्कीच तुम्हाला जर एखाद्या इंग्लिश स्कूलमध्ये, CBSE pattern स्कूलमध्ये तुम्हाला जर जॉब करायचा असेल मित्रांनो, तर या ठिकाणी तुम्ही नक्कीच तुमचा रिझ्यूम पाठवू शकता मित्रांनो. बघा, त्याच्यानंतर नेक्स्ट मित्रांनो बघा, धार्मिक अल्पसंख्याक दर्जा प्राप्त आहे मित्रांनो. बघा, संजीवन शिक्षण संस्था माडव, रजिस्टर नंबरसुद्धा या ठिकाणी दिलेला बघू शकता. विनय वसतिगृह, मांडव, तालुका कुही, जिल्हा नागपूरची जाहिरात मित्रांनो. अधीक्षकाचं पद आहे मित्रांनो. पदासंख्या 1 HSC किंवा या ठिकाणी तुम्हाला पदवीधर पाहिजे मित्रांनो. वरील जागा बघा ही मानधनावर असून तात्पुरत्या स्वरूपाची आहेत. तरी इच्छुक उमेदवारांनी तुम्हाला मंगळवारी 30/9/2025 रोजी तुम्हाला 10 ते 5 दरम्यान या ठिकाणी तुम्हाला हजर राहायचं मित्रांनो. बघा, या ठिकाणी मूळ कागदपत्रासह तुम्हाला स्वखर्चाने उपस्थित राहायचं मित्रांनो. सदरी मित्रांनो मानधन तत्वावरती जाहिरात आहे मित्रांनो. तर नक्कीच त्या ठिकाणी जर कोणी मानधन तत्वावर तर तुम्ही काम करणार इच्छुक असाल मित्रांनो, तर नक्कीच त्या ठिकाणी तुम्ही जाऊन मुलाखत देऊ शकता मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो बघा, सिनियर कॉलेजची जाहिरात आहे मित्रांनो. बघा, श्रीमती शरदचंद्रिका चंद्रिका बघा Suresh Patil institute of the technologies बघा, अभियांत्रिकी व तंत्रनिकेतन चोपडा, जिल्हा जळगावची जाहिरात आहे मित्रांनो. बघा, या ठिकाणी तुम्हाला असिस्टंट प्रोफेसरची जाहिरात आहे मित्रांनो. त्यानंतर foremans, account officers, lab assistants, workshop in the instructors, welders, म्हणजे असे बरेचसे काही पद आहे मित्रांनो. या ठिकाणी पोस्ट बी बघू शकता मित्रांनो, डिपार्टमेंट बी बघू शकता मित्रांनो आणि या ठिकाणी पात्रतासुद्धा आहे मित्रांनो. तर नक्कीच मित्रांनो, या ठिकाणी जर तुमची पात्रता असेल मित्रांनो, तर नक्कीच तुम्ही त्या ठिकाणी जाऊन मुलाखत देऊ शकता मित्रांनो. कारण की मुलाखत मित्रांनो तुमची राहणार आहे या ठिकाणी बघा, 1 तारखेला मुलाखत राहील मित्रांनो, 1/10/2025ला बुधवार रोजी तुम्हाला मुलाखतसाठी तुम्हाला महात्मा गांधी शिक्षण मंडळ चोपडा मुख्य कार्यालय, तालुका चोपडा इथे तुम्हाला उपस्थित राहायचं मित्रांनो. मुलाखती सकाळी ठीक 11 वाजता. तर तुम्ही मित्रांनो तुमचे पात्र उमेदवारांनी अर्ज तुम्हाला या ठिकाणी मेल ID दिली, त्या मेल IDवरती तुम्ही तुमचा अर्ज पाठवू शकता मित्रांनो, शैक्षणिक कागदपत्रासह मित्रांनो. तर मित्रांनो नक्कीच चांगल्या अपॉर्च्युनिटी, जर तुमच्याकडे जर अशा प्रकारचे जर काही एज्युकेशन क्वालिफिकेशन जर असेल मित्रांनो, तर नक्कीच त्या ठिकाणी तुम्ही जाऊन मुलाखत देऊ शकता मित्रांनो. त्यानंतर बघा मित्रांनो, या ठिकाणी दिले रजा कालावधीसाठी शिक्षक पाहिजे. बघा, अनुदान येथे या ठिकाणी दिले नरंदे हायस्कूल, नरंदे, तालुका हातकणंगले, बघा जिल्हा कोल्हापूर आहे मित्रांनो. त्वरित भरणे आहे. शिक्षण सेवकाचं पद आहे मित्रांनो. BA B.Ed B.Ed D.Ed लागतं मित्रांनो. पदसंख्या की कालावधी 6 महिन्यांसाठी मित्रांनो. त्या ठिकाणी बघा, तरी इच्छुक उमेदवारांनी आवश्यक कागदपत्रासह सोमवारी तुम्हाला 29/9 रोजी सकाळी ठीक 10:30 वाजता तुम्हाला मुलाखतीसाठी हजर राहायचं मित्रांनो. बघा मित्रांनो, जर कोणी जर मित्रांनो अनुभवासाठी जर कोणी पात्र असेल मित्रांनो, अनुभव जर तुम्हाला घ्यायचा असेल तर नक्की मित्रांनो त्या ठिकाणी जाऊन तुम्ही मुलाखत देऊ शकता मित्रांनो. कालावधी तुमचा 6 महिने राहील मित्रांनो. तर बघा मित्रांनो, अशाच नवीन जाहिराती पाहण्यासाठी मित्रांनो आपलं चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण की तुमच्यासाठी मित्रांनो मी घेऊन येत आहे नवीन नवीन तुमच्या ज्या जवळच्या जिल्ह्याचे मित्रांनो जाहिराती, अल्पसंख्याक दर्जा प्राप्त अनुदानित अशी शाळा. तर नक्कीच मित्रांनो तुम्ही तुमचा जिल्हा मला कमेंट्स करू शकता मित्रांनो. नक्कीच तुमच्यापर्यंत मी तुमच्या जिल्ह्याच्या जाहिराती घेऊन येऊ शकतो मित्रांनो. धन्यवाद.